अहो धनी मला कोण, या लेकरासनी कोण? अहो धनी कुठं गेला? गेला माझा सख्खा नवरा गेला. अहो गेला माझा सख्खा नवरा गेला.
अगं असू दे, जन्माला आलेला माणूस कवा तरी जाणार, दुःख करत बसू नको.
असं ठेवा पुढं.
अरे या रे या, शांतीचा नवरा गेला म्हणून या या लवकर या.
ए बये, तुझं डोसकं बिस्कं फिरलंय की काय? माझा नवरा कवा मेला ग?
मग मगापासून रडतीयास की मेला म्हणून.
अगं मेला म्हणजे काही गेला ना माझा नवरा, कुठं बाहेर गेलाय, मगासपासून शोधतीया सापडत नाही, कुठं हरवलाय.
मग तोंडाने सांग की हरवलाय म्हणून, कशाला रडतीयास?
तेच ते, आता कुठं शोधू त्यासनी?
अगं पोलीस स्टेशनात जा, तिथं हरवलेल्या माणसाला शोधून देतात म्हणा. जा जा लवकर जा.
आत्ताशी दिसन, शोधू कुठं शोधू कुठं, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. गेला माझा सख्खा नवरा गेला, अहो ताई माझा सख्खा नवरा गेला, अहो दादा माझा सख्खा नवरा गेला.
चुप चुप, एकदम चुप. तुझा नवरा मेलाय ना, मग जा की बस, तिथं कशाला आलीस?
अहो गेला म्हणजे काय मेला ना माझा नवरा, कुठं हरवलाय?
मग
त्यांच्याशिवाय आम्हाला कुणी नाही हो, माझी मुलं बाळ पोरकी होतील की हो.
तो नसला म्हणून काय झालं, मी आहे की.
माग माग तुम्हाला त्याला लज्जा शरम काय आहे की नाही?
आहे की, तिन्ही आहे ती त्याच्या जवळ. खूप गाणी गुणी आहे ती माझी मुलं.
रिपोर्ट लिहिता ना?
लिहितो की म्हणजे लिहिणारच. नाव काय?
शांत.
अ तुमचे नाव नव्हे, तुमच्या नवऱ्याचे.
ईश लाज वाटते.
लवकर सांगा, लाजू नका, भरपूर काम आहेत आम्हाला.
सखाराम.
रंग?
अगदी काळा कुळकुळीत बघा, रात्री हसले की फक्त दात तेवढेच दिसायचे.
उंची?
एवढं असतील बघा साहेब.
जा आता तुमच्या नवऱ्याला शोधून टाकतो, सापडला तर.
साहेब लय उपकार होतील बघा, लवकर शोधा त्यासनी. कुठं दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. अहो धनी कुठं गेला होता? मी तुम्हाला शोध शोध शोधलं, शेवटी पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही हरवल्याची तक्रार लिहून आली आत्ताशी.
अगं शांती, बाहेर गेलो होतो, गावी जाण्याचा विचार केला, मी दुसऱ्याच एस टीमध्ये चढलो. इतक्यात आपल्या गावचा श्यामा शिक्षक आहे तो त्या शहरात, त्यानं मला एस टी स्टँडवर ओळखलं, मी माझी विचारपूस केली. परत आपल्या गावच्या एस टीमध्ये बसवलं बघ, नाहीतर माझं काही खरं नव्हतं.
तुम्ही जर शिकला असता तर तुमची अशी फसगत झाली असती का हो?
बराबर बघ शांती, तू सांगतीस ते बराबर आहे. मी शिकलो असतो तर अशी माझी फसगत झालीच नसती.
म्हणून म्हणते आपण पण शिकू आणि आपल्या लेकरासनी पण शिकवू.
म्हणून म्हणते, तुम्ही जर निरक्षर असाल तर शिक्षण घ्या, म्हणजे तुम्ही कधीही माझ्या नवऱ्याप्रमाणे हरवला जाणार नाही, तुमचा कुणीही गैरफायदा घेणार नाही. म्हणून एकजुटीने म्हणा,
शिकाल तर टिकाल.
शिकाल तर टिकाल.